सुमारे 2000 फूट उंचीवर 9 वर्षांच्या दुर्वा पाटीलचे थरारक यश. अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध हरिश्चंद्र गडावरील कोकणकडा येथे अवघ्या 9 वर्षांच्या दुर्वा पाटील हिने धाडसी रॅपलिंग करत सगळ्यांचे लक्ष वेधलं आहे. सुमारे 2000 फूट उंच कडा, खाली खोल दरी, उंच इमारतीवरून खाली पाहताना अनेकांचे डोळे गरगरतात, पण चौथी शिक्षण घेणाऱ्या दुर्वाने जिद्द आणि हिमतीने हा थरार पार केला. सुरक्षेची सर्व साधने आणि प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली दुर्वाने आत्मविश्वासाने कड्यावरून रॅपलिंग पूर्ण केले. तिच्या या साहसाचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि विशेष म्हणजे हा संपूर्ण थरार ड्रोनद्वारे शूट करण्यात आला. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. लहान वयात मोठी हिंमत दाखवणाऱ्या दुर्वा पाटीलचे सगळीकडे कौतुक होते आहे.